हे हॅलो नमस्कार सर्वांना. तर आम्ही आता चाललोय, कुठे चाललोय सई आपण? आळंदीला, आमच्या सईचा फोटोशूट करायला. तर आज आम्ही चाललोय गार्डनला नाही, आळंदीला चाललोय आपण फोटोशूट करायला सईचे. तर बघा कशी येते व्हिडिओ. सईचे फोटोशूट पण आम्ही करणार आहोत जाऊन आज मस्तपैकी. पुणे नाशिक हायवे, तर कुठं कुठलाच रोड खाली नाही मिळणार. गर्दी.
तुकाराम तुकाराम
हो, किती ही गर्दी की पुण्यामध्ये जाम रोड मध्ये गर्दी असते. गावाला जाताना जाम भारी वाटतं. मग पाच मिनिटाच्या रोडला पंधरा मिनिटं लागतायत.
बघ, घरापासून आता तेरा किलोमीटर झालाय. तेरा किलोमीटर तेरा किलोमीटरला फक्त पंधरा मिनिटं लागतात अंदाजे.
हा ना, अंदाजे बरोबर.
पाऊण तास झाला.
पाऊण तास झाला इथंच आहे अजून आपण. तेच जर तामाने मार्गे गेलो असतो गावाला तर तीस किलोमीटर पोहोचलो असतो आपण एवढ्या मिनिटात ना.
हा, पाऊण तास त्याला तीस किलोमीटर.
पौड पार केला असता काळेवाडीतून. आजपासूनच आळंदीकडे जाणाऱ्या सर्व वाहतुकीस निर्बंध टाकलेले आहेत. आणि दोन दिवसांनी इकडे खूप गर्दी होणार, त्यामुळे आतापासूनच बंद केले वाहतूक.
ठेव मोबाईल. तुझं गाडी इथे लागेल.
ए बाबा बा टोपी काढ. ते तोंडातून हात काढ, लहान आहेस का?
माऊली, तुम्ही लावलाय तसंच टिक्का लावा माऊलीला.
वाढली, संख्यात्मक वाढली, वाईट नाही, परंतु नुसता हा गर्दा म्हणजे भक्ती नाही.
छान लावा.
प्रत्येकाचा वैयक्तिक निश्चय होणं गरजेचं आहे. आणि वैयक्तिक निश्चय करण्यासाठी पण इथे आलो आहे. मी नेहमी सांगत असतो, इथे आल्याच्या नंतर दोन गोष्टी करायच्या, जास्त काही गोष्टी करायच्या नाही. एक एक पहिली गोष्ट अशी करायची की अत्यंत भावपूर्णतेने ज्ञानेश्वर माऊलीच्या अत्यंत भावपूर्णतेने ज्ञानेश्वर माऊलीच्या समाधीजवळ गेलं पाहिजे. मी मा माता म्हणून गेलं पाहिजे, आपण लेकरू म्हणून तिथे गेलं पाहिजे. आपल्या डोळ्यातून आसू आले पाहिजे. मी माझ्या आईला भेटायला जातो, माझी कृपा कल्याणासाठी मी इथे आलो आहे, त्यांची कृपा आईची प्राप्त करायची आहे. आणि डोळ्यातून संप्रदायांचे जे काही दिसतंय ते अपूर्ण आहे, पूर्णतेकडे नाही, निश्चयाचं नाही, ध्येयाचं नाही. आपण पंढरीला येतोय, लक्षावधी लोक येतात. गणित काढलं तर किती लोकांनी संप्रदाय स्वीकारलेला आहे? म्हणजे संप्रदाय स्वीकारला म्हणजे विठ्ठल भक्तीचा स्वीकार केला. आणि विठ्ठल भक्तीचा स्वीकार करायचा असेल तर अगोदर भक्ती संप्रदाय स्वीकारावा लागेल. ज्ञानेश्वर माऊलींनी सातशे वर्ष सातशे वर्षापूर्वी ही जी इमारत बांधली संप्रदायाची, ती केवढी महानता त्याच्यात उभारली गेलेली आहे. नामा त्याचा कीर्तन गेले गेला हा मुसलमान जनार्दन एकनाथ खांत दिला भागवत तुका झाला से कलश माधव करा संप्रदाय. सगळं संप्रदायाचा भाग आहे. आणि आज जे दिसतंय, मी जे पाहतोय, स्पष्ट बोललं पाहिजे, कुठेतरी स्पष्टता केली पाहिजे. शोध चालणार नाही. तुम्हाला काय मिळतं याचा विचार केला पाहिजे. आपण इथे आलो, खर्च करून आलो, वेळ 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 काढून आलो, भक्ती करण्याचा आपला हेतू आहे. इथे आलेले
साई बाबांकडे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, काय दाखवते.
वर बघ,
परंतु त्यांची जी महानता आहे, त्यांच्याबद्दल जे समान
छान. हे बघ, हे बघ, हे बघ.
साई बाबांकडे बघ.
आदर आहे, ते जर पाहिलं तर त्यांनी जे काम केलं ते अजून खूप त्यांच्याबद्दल स्वीकारण्याचा विषय आहे, हा विषय घ्यायचा. लोककल्याणाला स्वीकारायचा विषय त्यांचे
टाळ वाजवून दाखव. टाळ बघ तिकडे वाजते. टाळ वाजव, टाळ वाजव
लक्षात घ्यायचा आहे.
दाखव, वाजवून टाळ
आहे आणि शब्दाला
कसं वाजवते सई? टाळ दाखव. सई, टाळ कशी वाजवते दाखव.
उभा झाले भाव
इकडे वरती बघ, टाळ वाजव ना.
दाखव वाजवून टाळ. कशी टाळ वाजवते सई? दाखव टाळ कशी वाजवते. वाजव. मी तुला कॅडबरी देईन.
पुढे सांगितलंय
टाळ वाजव. टाळ वाजव.
तुम्हाला तो प्रश्न धर्म स्वीकारत नाही.
वाजव. चॉकलेट देईन, बॅगेत आहे.
ठीक आहे, तुम्हाला असं वाटत असेल आणि फार मनापासून संस्काराकडे जाऊ लागला किंवा बोधाकडे जाऊ लागला, मनामध्ये प्रेम करावं लागलेलं आहे मनाने.
बोल लवकर वाजव टाळ. वाजव लवकर. हे बोलतंय.
तरच तो प्रयोग वारकरी ज्याने निश्चय केलेला आहे, संप्रदाय स्वीकारलेला आहे, अनुग्रह घेतो, सर्वांनी अनुग्रह घेतो.
वाजव. बाबांकडे बघ, बाबांकडे बघ.
तुकोबारायाला अनुग्रह घ्यावा लागला, ज्ञानेश्वर माऊलीला अनुग्रह घ्यावा लागला, ज्ञानदेवरायाला गुरुकडून अनुग्रह घ्यावा लागला. कोण आहे जेवढे मोठे महात्मे असेल त्यांनी अनुग्रह घेतला. आपण तर सामान्य आहोत, आपल्यातच शिष्य. मी खूप साधना केली आणि तेवढंच नाही तर त्यांनी पुन्हा एक महत्वाचा संकेत दिलेला आहे, तोही लक्षात घेण्यासारखा आहे आणि तो आपल्यासाठी फार महत्वाचा आहे. समाधी साधन संजीवन नाम शांती दया सम सर्व भूती कलियुगी उद्धार हरिच्या नामी.
तू वाजव, वाजव.
हे जरी खरं असेल तरी माझ्या मनामध्ये ज्ञानदेवाने सांगितले, तुकोबाराने सांगितलं, तरी आमच्या मनामध्ये का स्थित झालं नाही हा प्रश्न उभा राहायला पाहिजे. त्याचं कारण एक आहे की आपण योग्य महापुरुषांच्या मुखातून जे सिद्ध पुरुष आहेत, ज्यांची वाचा शुद्ध आहे, त्यांचं अंतकरण शुद्ध आहे, अशा महापुरुषांच्या तुम्ही म्हणाल भेटतील कसे?
ए सई इकडे बघ ग, ए इकडे बघ,
आपल्या अंतकरणाची तळ तळमळ असेल तर भेटल्याशिवाय राहणार नाही, ते लक्षात ठेवा. तुम्हाला जसे सद्गुरू भेटतील तर ते तुम्हाला हरिनामाचा उपदेश देतील आणि तुमच्या मनामध्ये स्थिर करतील, परंतु तुमच्या अंतकरणामध्ये ती
सईला इकडे बघायला. हा हा सई ये बाय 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 bye bye.
जा माग.
तळमळ लागलेली आहे का हा प्रश्न. हा सगळा भाग सविस्तर विचार करण्याचा भाग आहे. तरच आपल्या जीवनामध्ये आपण अधिक चांगल्या रीतीने, कारण वारकरी संप्रदायाचं ध्येय फार मोठं आहे, मोक्ष प्राप्त. महत्वाचा विषय मी आज ते मांडलेला आहे, लक्षात घ्या. दुसरा सरांचा जो विषय आहे तो त्याच्याबद्दल एका गोष्टीची जॉन एफ केनेडी जे अमेरिकेचे प्रेसिडेंट होते,
वारकरी जर आपल्याला जाता येताना भेटले ना, तर त्यांच्या तिला सांगून तिथं घेतले पाहिजे.
पडेल बघ खाली.
त्यांनी एका ठिकाणी सांगितलं होतं की प्रशिक्षण नसल्यामुळे होणारं नुकसान हे प्रशिक्षण देण्याकरता लागणाऱ्या खर्चाच्या अति अफाट आहे.
आणि तिला समजतं बरोबर.
प्रशिक्षित चांगली ध्येयनिष्ठ वारकरी उभी करण्याची, आदर्श वारकरी उभी करण्याची, की जे समाजामध्ये आदर्श उभं करतील आणि तो आदर्श स्वतःच्या मनाला
आणि बघ ती बघ, आई बघ, आई बघ, आई बघ, आई कोणाचा फोटो काढते?
आणि मग जगाला उपदेश करतो.
आई तर आपला फोटो काढते. हे बघ आई आपला फोटो काढते बघ.
तो असेल
देतो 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 देतो. बॉटल पाहिजे सईला, सईला बॉटल पाहिजे.
जागा असेल तर दुसऱ्याला जागा. सर्वांगाने वारकरी संप्रदायाचा विचार होण्याची गरज आहे. पूर्वी मी पाहत होतो इथे तो शिकायला येणारा विद्यार्थी होता, तो विद्यार्थी थोडासा शिकायला
नाही इकडे बघ, नाही माझ्याकडे बघ, हे बघ. नाही कॅमेऱ्यात बॉटल आहे, कॅमेऱ्यात बॉटल आहे. बघ, हे बघ इथं बॉटल आहे बघ.
तो येत होता की मला माझ्या अतिथ्या.
पान नामदेवरायाचा विश्वास, पान ज्ञानेश्वरी, पान भागवत सगळं आहे त्याच्यामध्ये.
आणि आता चकोली बकोली, माय गॉड.
गीता भागवताच्या पुढे अधिक प्रॅक्टिकल, गीता भागवत तत्वज्ञान आहे, त्याचं प्रॅक्टिकल युटिलायझेशन कसं पाहिजे, अप्रोच कसा पाहिजे, ॲप्लिकेशन कसं पाहिजे, हे सगळं तुकोबारायाचं गाणं गीतेमध्ये
आले चांगला आलाय.
हम्म
ज्ञानेश्वरी सिद्धांत आले,
बाबांना स्माईल देऊन दाखव.
जे भागवतामध्ये सिद्धांत आले ते सिद्धांत माझ्या जीवनामध्ये
बाबांना हसून दाखव, ते तुला पैसे देणार आहेत. हसून दाखव. वा, ए टाळ्या वाजून दाखव बाबांना. वा, पाणी देतो.
पण त्यांनी एकच सूत्र सांगितलेलं आहे की त्याच्यासाठी
बाबांना हसून दाखव. ए बाबांच्या बाबांच्या कॅमेऱ्यात गेल्या.
हे आहे आपलं परमार्थिक उन्नती भक्ती. भक्ती कशी होईल? संप्रदाय मागे
सही आहे बघ, सही आहे बघ, सही आहे बघ,
ते बाबा बघ फक्त, बाबा उभी राहा, उभी राहा, एक मिनिट उभी राहा.
पूर्वीच्या काळात पूर्वीच्या काळामध्ये भक्ती भक्ती क्षेत्रामध्ये वारकरी संप्रदायामध्ये स्पष्ट सांगतो की फक्त साधनेला महत्व, फक्त
हा बसा बसा. बॉटल देते पहिले. बाबांच्या कॅमेऱ्यात बघ.
सही आहे बघ ग.
नाही बघ बाबांच्या कॅमेऱ्यात बघ.
हे बघ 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 बघ,
त्यांनी ओळखलं की तुमची आमची सामर्थ्य आहे. परमार्थाच्या दृष्टीने अतिशय श्रेष्ठ उणीव आलेली आहे. साध साधनेबद्दल निश्चय आपल्याला नाही. वारी ही साधना आहे, वारीची साधना करावी लागेल, भजन ही साधना आहे, साधना करावी लागेल. जास्तीत जास्त प्रेमाने आणि विश्वासाने भजन. भक्त कसा असावा, वारकरी कसा असावा, हे मला इतकं उत्कृष्ट वारकरी व्हावं लागेल की मी भगवंताचा
बस ठेवलेला.
तोपर्यंत आपल्याला काही मिळत नाही. भगवंताला आवड वाटावी असं आपलं वारकरी जीवन घडवण्याची गरज आहे. आणि त्यासाठी अपेक्षा असते आपली जीवन भक्ती देखील तुम्ही निश्चित ठरवावं लागेल. त्याच्यानंतर मी पंढरीनाथाला अनन्य राहील, मला दुसऱ्या देवाची आता गरज नाही. अनन्य असं तुम्ही ठेवा आणि ती अनन्यता अत्यंत महत्त्वाची आहे. सगळ्या संतांनी अनन्यता होती.
धर धर धर, जवळ घे, जवळ घे.
अनन्यसाठी पंढरीनाथ म्हणतो. ज्ञानेश्वर माऊली सांगतात, माझी जीवीची आवडी पंढरी पुन्हा गेली होती, ज्ञानेश्वर माऊली वारी करायची.
आपल्याला निघायला पाहिजे, पाऊस येतोय.
आरशीने कसा खाल्ला दाखवलं आणि
चल, पाऊस येतोय. अरे बघ, चला चला चला, पाऊस येतोय. बरं, पावसाचं वातावरण झालंय, त्याच्यामुळे आता आम्ही निघालो, नाहीतर भिजायला होईल. छत्री वगैरे काय आम्ही काय आणलेली नाहीये. बघ, पाऊस सुरूच घा सुरू झाला. ज्ञानोबा तुकाराम. संपलं, कीर्तन चालू होतं. पाऊस आला, पाऊस आला, पाऊस.
टाळ्या वाजवा ना.
चला.
चल.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज, प्रभु रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान की, गोपाळ बुवा महाराज की, प्रयागक्का माता की, सरस्वती माता की.
पाऊस आहे, पाऊस भिजतोय आम्ही.
धन्यवाद. आदरणीय डॉक्टर संजयजी उपाध्ये. थोडा पाऊस येतो आहे.
पाऊस आला, भून आहे, पाऊस आहे. ए पाऊस पडतोय मोठ्या मोठ्यानी. आला आला पाऊस, ये रे रे. आता आपण अडकलो इथेच, तिथेच राहायचं आज आळंदीत. आळंदीत राहायचंय. <laughs> काय टिक्की लावलीस तू? चला पाऊस जायच्यात घरी, चला लवकर. पाऊस आला, छोटा छोटा आहे पाऊस. आपली गाडी कुठे लावली बाबांनी? कुठे लावली गाडी आपली बाबांनी गाडी? बापरे किती लाईन आहे बा, बापरे किती लोक आहेत बघ. बाई, गाडी कुठे लावले?